नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण इथं शिलाई कतरणमधून बघा असे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहे. हे माझ्याकडे बघा गाऊनचे तुकडे होते, हे लहान लहानले. या पद्धतीचं बघा शिलाई कतरण होतं ना, त्याच्यामधून असे मी छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहे. आणि काही बघा जुन्या कपडे जरी असेल तरी चालणार आपल्याकडं, शिलाई कतरणमधून असे घेतलेले आहेत मी. त्यासाठी बघा इथं असा पॅन्टचा वगैरे असा जुना कापड घेऊ शकता तुम्ही थिकनेससाठी. तुम्हाला तुकड्यांचं पण माप दाखवते किती घेतलेले आहेत बघा. या ठिकाणी असे लहान लहान तुकडे आपण कट करून घ्यायचे, असे चार चार इंचाचे साडेचार इंचाचे असे पीस कट करून घ्यायचे आपल्याला. तर तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओ. आता हे तुकडे आहेत ना आपण थोडे साईडला ठेवू बघा व्यवस्थित. आणि इथं एक कापड घ्यायचं आहे बघा याचं. आता याचं माप जे आहेत ना तर आपण हे सुंदर असं पायपुसणं तयार करणार आहोत त्याच्यापासून ना. तर आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा मोठा घेऊ शकता, कुठलं एक भांड वगैरे परत वगैरे घेऊ शकता. आता या ठिकाणी बघा आपण आखून घेऊ असं, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. थोडंसं लांबून लांबून घेते बघा मी असं, ते थोडंसं मोठं पाहिजे याच्यापेक्षा मला. या पद्धतीने तुम्ही घेऊ शकते. या पद्धतीने असं एक गोल कट करून घ्यायचं आपल्याला अगोदर. बघा एक गोल कट करून घेतलेला आहे मी या पद्धतीने, तुम्हाला दिसलं असं. आता हे तुकडे आपण घेतलेले आहेत ना, आपल्याला काय करायचं आहे असे जॉईंट करत चालायचे बघा एकाला एक असे या पद्धतीने. कलर कॉम्बिनेशन काय एवढं हे नाही त्यामध्ये, तुम्हाला आवडत तसे तुम्ही जे आपल्याला भेटेल ते जॉईंट करत चालायचे. तर मी तुम्हाला दाखवते, जॉईंट करून पण दाखवते. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, जे छोटे छोटे तुकडे आहेत ना ते असे एकाला एक आपण जोडून घ्यायचे या पद्धतीने. जे आपल्या हातात येईल ते तुकडे जॉईन करून घ्यायचे. कलर कॉम्बिनेशन काय नाही, कारण सगळे वेगवेगळेच आहे त्याच्यामुळं. अशा बघा आधी मी चार चार याच्या स्ट्रीप तयार करून घेणार आहे सगळ्याच्या, हे पूर्ण कतरणच्या.
आता या बघा पूर्ण स्ट्रीप आपण अशा आडी आपण जोडून घेतल्या आहेत। बघा पाच स्ट्रीप तयार केल्या त्या अशा आपण त्या पूर्ण जॉईंट करून घेतल्या मी। आता आपण काय करायचं आहे बघा, जो गोल कट केलेला कापड आहेत ना तो आपल्या या चौकोनवरती ठेवायचा आहे आणि राऊंडमध्ये कट करून घ्यायचा त्याच साईजचा। या पद्धतीने बघा मी राऊंडमध्ये कट करून घेतलेला आहे। आता या ठिकाणी बघा आपण काय करायचं आहे, थोडंसं कतरण घ्यायचं आहे। जो पहिला भाग आहे बघा राऊंड, त्याच्यावरती एक कतरण व्यवस्थित सारखं पसरून घ्यायचं, म्हणजे आपल्या पायपासून थिकनेस वगैरे चांगलं येईल, कारण शिलाईमध्ये बरंच सारं कतरण असतं। बघा या ठिकाणी असं ठेवून घेतलं व्यवस्थित मी। जो आता आपण तयार केलेला आहे तो पार्ट त्याच्यावरती ठेवायचा आपल्याला। तर त्याच्यावर ठेवून घेते आणि मी तुम्हाला दाखवते। आता थिकनेस तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कतरण भरू शकता, कारण तुम्हाला शिलाई वगैरे मार कसं जास्त जाड झाल्यावर मशीन वगैरे चालत नाही, त्याच्यामुळं ते जास्त पण नाही आणि लई कमी पण नाही, थिकनेस बघून बरं असं। तर या ठिकाणी बघा मी पूर्ण आता कडेकडेने शिलाई मारून घेते याला।
एकदम टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार होते, जास्त वेळ वगैरे पण लागत नाही. फक्त छोटं चौकोन आपण अगोदर कट करून घ्यायचे, कुठले माप वगैरे घ्यायची सुद्धा गरज नाही याला. आता याच्यावरती बघा थोडेसे आपण आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपलं कतरण आहे ते एका जागेवरती गोळा होणार नाही, सगळ्या साईडला व्यवस्थित असं पसरून राहीन ते. तर आता मी सगळं शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. बाहेर निघालं कापड व्यवस्थित कट करून घ्यायचं. तर या ठिकाणी बघा आपलं पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. या ठिकाणी मी घेतलेली आहे तीन इंचाची एक पट्टी घेतलेली आहे. पट्टी बघा सुईच्या साईडने असं ठेवायची आपल्याला आणि राऊंडमध्ये याला पूर्ण कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. तर याची आपण पायपिंग करणार आहोत. तुमच्याकडे मोठं कापड नसेल तुम्ही लहान पट्ट्यासुद्धा जॉईंट करून घेऊ शकता. या ठिकाणी माझ्याकडे होतं साडीचं कापड पडलेलं, त्याचाच एक पीस मी कट करून घेतलेला आहे तीन इंचाचा. या ठिकाणी बघा आता एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं, इथं जॉईंट आहेत, या पद्धतीने पकडायचं जॉईंट आपल्याला व्यवस्थित. बघा आता शिलाई मारून झाली आहे. आता पाठीमागच्या साईडने पलटी करायचं आपल्याला आणि डबल फोल्ड करायचं या पद्धतीने आणि एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपले धागे वगैरे पण निघणार नाही आणि पायपिंग केल्यानंतर एकदम सुंदर दिसतं. बघा किती सोपं आहे. कचरा म्हणून आपण किती सारं कतरण वगैरे शिलाईमधून फेकून देत असतो. आणि हे पायपुसणे खूप दिवस टिकतात, दोन दोन वर्ष टिकतात, कारण मी पहिले पण खूप सारे असे पायपुसणे बनवले आहे, विकत कधीच घेत नाही, घरीच बनवत असते मी. तर लवकर फाटतसुद्धा नाही ते आणि खूप असे मजबूत होते. आपण विकत जरी घेतलं तर सगळे दो एक साईडने जर दोरा निघाला तर पूर्ण पाय पुसणं हे होतं, तसं हे अजिबात खराब वगैरे होत नाही, काहीच नाही. याला आपण धुवू पण शकतो चांगलं व्यवस्थित.
बघा सुंदर असं आपलं पायपुसणं तयार झालं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर जर कोण नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठी घेऊ शकते अजून वाटलंच तर, तुम्हाला अजून मोठी पाहिजे असेल तर. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.